नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काल एकादशी झाली, तर आज बारस आहे. बारस म्हटलं की जे कोणी उपवास करतं तर गोडाने खाऊन उपवास सोडायचा असतो. तर आज विचार केला पुरणपोळी करावं. पुरणपोळी तर कोणच खात नाही, पर एखादं मी एखादं आई एखादं खात्यात, सई खात नाही, सईचे बाबा खात नाही, तरीही म्हटलं पुरणपोळी करायचं म्हणजे करायचं. तर पाव किलो का होईना डाळ घालायची. तर म्हटलं चुलीवर वारं पण खूप आहे, मग मी काय करते थोडं पुरणपोळ्या बनवायचं जर असेल भात आणि डाळ लावते आणि बाकीचे जी प्रोसेस आहे डाळ आपलं चटका देण्यापासून ते ते सगळं चुलीवरती करून घेते. आणि विशेष म्हणजे आज पाण्याचा पण दिवस आहे, भरपूर वारं पण नाही. म्हटलं चुलीवरती पाच शिट्ट्या दोन होऊन झालेत माझं आणि देवपूजा पण पूर्ण झालेली आहे. सईची एक गडबड चालू आहे की आई ना आज आयुर्वेदिक आंघोळ करायची. जसे की बघा एक कमेंट आलते मध्ये की कोंडा वगैरे होऊ नये, केस दाट होण्यासाठी ते काय करायचं तुम्हाला सांगते. सई परीची ना भरपूर असे दाट केस आहेत, जेव्हा पोनी घालतो ना त्यावेळेस समजतं बघा. मग मी काय करते महिन्यातून पंधरा दिवसातून माझ्यापेक्षा पोरींचाच हट असतो, कोरफड आणते, कढीपत्ताचं एक पान आणते, परत लिंबाचा पाला आणते. आणि आता काय जास्वंदीची फुलं नाही तर बस सोनू
या त्याला म्हणायचं काढून ह्याच्या.
आण जा आण. आणि जास्वंदीची फुलं आम्ही क झाडं कट केलं होतं, त्यामुळे आता फुलं महालक्ष्मीच्या दरम्यानच येतील. तर काय काय ठिकाणी ना वाघाट्याची भाजी करतात, जसं की मी इथं आल्यानंतरच म्हणजे खायला पण आले ना, करायला पण शिकले. मी तुम्हाला दाखवते. वड्याच्या काठी असतं हे वेल, तर आम्हाला हे एकच भेटलं. तर माझे सासरे आणायचे ना त्यावेळेस ना भरपूर पाच सात आठ असं वाघाटा आणायचे अण्णा, पण आता ना एकच ह्यांच्या मित्रांना दिलेले आहे. तर हे वाघाटा तुम्हाला सांगते एक आयुर्वेदिक फळ पण आहे. ह्याच्यासाठी हरभऱ्याची डाळ मी म्हणजे एवढ्याच करणार पण करणार, कारण की हे खाणार नाहीत ना पुरणपोळी, आणि आम्ही पण खाऊ एक एक चमचा. तर ह्याला चिरणार, खूप असं घट्ट असतं, चिरून ना ह्याला ना उकळून घेणार थोडंसं. आणि ह्याच्यासाठी हरभऱ्याची डाळ पण भिजत घातलेली आहे. तर ह्या भाजीला ना थोडंसं चिंच घालतात, चिंच घालून आपलं करायचं. आणलीस का?
येल्लो येल्लो जाऊ द्या ना.
असू दे, काढ की तू. तर सई एक एक साहित्य आणायला लागले.
मध्ये पाऊस पडत होता तेव्हा हिरवागार झालं, अजून तसंच झालं.
नाही असू दे, पाऊसच नाही. चलो, तर डाळ माझी शिजले कुकरमधलं काढून काढ. त्याच्यात निघेल का कार्य आहे का ते? मग लिंबाचा पाला पण लागला आणायचं नाही,
हम्म.
असा कलर झालाय म्हणते त्याला काय होतंय. तर यातलं जेल काढून घेणार आहे सईबाई. चलो आमचं आमचं काम करू दे आम्हाला.
हा घेऊ का?
ए हे नको बाई, हे माझा स्वयंपाकच आहे. हे धर, हे धर, कुठे गेले काढ.
होईल का याच्यावर?
होतंय. भात पण आपला झालाय आणि इकडं ना डाळ पण आपले शिजले. तर पाव किलो होईल इतकं मी डाळ घातले. तर एका काळ्या कढईत म्हणजे काळ्या बड्याच्या कढईत चुलीवरती ठेवते, म्हणजे आणखीन थोडं शिजून देणार पाणी घालून कटाच्या आमटीसाठी. तर हा बघा वाघाटा असा असतो, तर ह्याच्यामध्ये बिया असतात आणि ह्याचे काप करून ना अर्धा अर्धे बिया झालेत. तर हे ना उकडायला ठेवते, म्हणजे बिया पण निघतात सगळे. बघा असं वाघाटा ना उकळायला ठेवलाय.
बाद झालं एवढं.
हा.
लिंबाचा पाला, जास्वंदीच फुलं पण एवढं नकोय बाळा.
हा मॅम, असू दे की.
बरं घाल जास्वंदी. बस बस. जेल टाक.
नको, हे वरण टाकते, थोडंसंच आहे.
हे का
हा, कढीपत्ता आणू का राहू दे?
राहू दे कढीपत्ता आता. मेन लिंबाचा पाला महत्वाचा आहे. चल ह्याला बारीक करू का?
अजून काय आहे का?
झालं, बाद झालं.
पाणी टाक ना थोडंसं.
नाही, आधी बिन पाण्याचं, मग परत थोडं पाणी घालायचं.
मी
बस बस. आणि ह्याला ना थोडंसं आता शिजवून घेते, पाणी घालून थोडं घाल. जास्वंद.
मी म्हणलेलं ह्यालाच पाणी घालून गाळून घेते.
नाही नाही, थोडंसं उकळी मारू मग गाळून घेऊ. म्हणजे गाळून काय घ्यायचं, डोक्यातलं चिकटपणा निघत नाही ना लवकर. टाक.
हम्म.
ओके.
ह्यात ॲलोवेरा पण टाकू का?
कशा?
ह्यात.
हां, शिजताना टाक. बस उकळी काढूया.
हा, हलवते थोडस.
टाक. नाही टाक, काय होत नाही.
हे हॅलो का?
झालं, गाळून घेऊ म्हणजे टेन्शन नको.
हा.
कटाच्या आमटीसाठी ना हे असं चुलीत कांदा आणि एकच टमाटर असं भाजून घेतलेलं आहे, अगदी मस्त. शाळा शाळा राहू दे, आंघोळ करा. आणि सुविचार लिहिले, काय लिहिले? सुंदर अक्षर हा खरा दागिना आहे. बर, तर इथं सगळं ना साहित्य आणून ठेवलंय, पुरण पण वाटून झालंय. ज्यात पुरणाला चटका दिलं होतं ना त्यातच मला करून घ्यायची आमटी. हे बघा मस्त आपले ना कटाची आमटी तयार झाली आणि मी आतमध्ये आणले. आणि इकडं भजीची पण तयारी, जसं की भरपूर कांदा, लाल तिखट, मीठ, ओवा टाकले आणि कोथिंबीर जेव्हा करते ना त्याच वेळेस मी ना ह्याला मिक्स करणार आहे. आणि एकला पातेल्यात मी हे काढून पण घेणार आहे. सगळं सगळं तयारी केले आहे, तोपर्यंत उंडा भरायला लागलेत. काय मागते दीदी ग? टॉवेल. हा, जाळ लागलं बाई आई, वारं नाही आज, आज वारं नाही एवढं. मग अशी आमटी करताना किती वारं होतं.
त्यालाच दाखवायला लागले.
होय की. तरी पाव किलोच्या पुरणामध्ये एक पाच सात होते की पाच सात सहज होते ते. चलो मस्त. माशा एक लय ताप द्यायला लागल्या त्या.
त्याला
पोळी फुगली की मग चांगल्या होत्या त्या म्हणायचं. आज ताई पण पुरणपोळीच करते बारस सोडायला.
आमच्यात उद्या ही असते, बेंदूर असतो रांजणीला.
उद्या असते का?
महाराष्ट्र.
होय का? ती तुम्ही ही वट पौर्णिमेचं ती करत नाही ती का आपल्या ह्याचं?
ही कर्नाटक बेंदूर झाला.
होय का?
आमच्यात सांगली जिल्ह्यात,
मग ते नवीन नवऱ्याचं उद्या असते का हळदी कुंकू तुमच्यात?
सांगली जिल्ह्यात महाराष्ट्र बेंदूर. हम्म.
बरं आहे की. आता बैल नसतील कोणाच्या तुमच्या तिकडं पण?
हा.
बैल नसतील आता तिकडं कुठं? बैल बैल रांजणीत रांजणीत बैल नसतील आता.
नाही दिसली. हाय ते घे.
हाय ते शेतकऱ्याकडं.
अहो, ती मानाची बैल जी आहे ती ती कर आमच्यात कर सुटत्या.
हा
पाटलाच्या वाड्यात जाते ते.
बर.
बाजरी ज्वारीचं का नाही पाट्या भरून ठेवते ते.
हम्म.
मग ज्यात ती बैल का नाही त्याला मस्त दारू <laughs> भाजते ती.
का?
हम्म. आणि जी इशीतनं सोडायची त्याला ती पळत जाऊन बरोबर कुठल्या ह्याच्यात तोंड घालते ती पिकणार.
हा गो बा, त्या पाट्यातलं खाल्लेलं वय.
हम्म. ज्वारी ज्वारीत तोंड घातलं की ज्वारी पिकणार, बाजरी पीक तोंड घातलं बाजरी पिकणार त्यावर.
बर.
हम्म. मग ती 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 बैल कुठे जाऊन द्यायचं नाही.
मग ती दारू प्यायलेलं बैल आई सुटत नाही का हो?
ती बैल जर गेला तर परगावात ती शेपूट कापून घेते ती.
हा.
ज्या वेळेला त्यांच्यातला बैल येईल त्यावेळेलाच आपण कर होणार असं आहे आमचं.
अगो बाय.
बैल जाऊन द्यायचं नाही.
हा
लय माणसं मागं लागते, ह्या बोळातनं त्या बोळातनं उभा राहते ती.
हा. लहान लहान पोरं उभारायचं अवघड आहे की बघायचं म्हटल्यावर.
जाऊनच द्यायचं नाही. नाही मोठी माणसं.
अं बघायचं म्हटल्यावर.
हम्म.
चला तर आईची झाली पोळी भाजून, इथं माझी लाटायची अजून तुटल्यावर.
हा.
आणि पोळ्या काय झकास व्हायला लागलेत बोलताय, एकदम मस्त. सोनू सगळ्यांनाच ठेवते का चहा? सईनं मस्त डोकं धुतले आपलं आणि टुमटुमीत पोळी आपली फुगली मस्त. चुलीवरती भजी पण तळून घेतलं आणि कुरडे पापडी ह्यात घातलं, कारण की काय होतंय साजाळून गेलं की काय उपयोग नाही. मस्त आपले भजी तयार झालेत. भरपूर असे कोथिंबीर वापरलं ह्याला. भजी तळलेल्याच कढईत ना वाघाटा करला घेतले, तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा घातलाय. तर म्हटलं तेलकट कडे आहे ह्यातच करावं. आणि शिजवलेला वाघाटा हे बघा अगदी मऊसूत असं शिजलंय.
आणि हरभऱ्याची डाळ भिजवली होती मी सकाळ सकाळी. आणि आमसूलचे दोन बोंड घेतले आणि भरपूर असं लसूण खोबरं आणि तिखट, हळद, मीठ आणि थोडंसं किंचित ना शेंगदाण्याचा कूट वापरायचा. खूप छान होते हे वाघाट्याचं आपलं ही रस्सा भाजी. फक्त मी ह्यांच्यापुरतं एकट्यापुरतंच करते, कारण की हे पुरणपोळी अजिबात खात नाहीत त्यामुळं. तर बस झालं इतकं तिखट आणि हळद. काल लसूण खोबरं केलं ना रात्री, तर हे हिसावून घेते मी पाणी. आणि आपलं हे डाळ आणि वाघाटा मिक्स. अजून पण ना बऱ्याच भागात वाघाटा खाल्ला जातो आषाढी एकादशीच्या नंतर. तर मला पण आधी आवडत नव्हतं, पण आता भरपूर असं आवडतंय. म्हटलं चला ह्याचा मान आहे तर करूनच घ्यावं. तर एक चमचा शेंगदाण्याचं कूट वापरलंय आणि भरपूर असं उकळून घ्यायचं. चिंच घालायचं असेल तर चिंच पण घाला, चिंचेनं पण खूप छान टेस्ट येते. आणि हरभऱ्याची डाळ मात्र पाहिजेच पाहिजे. आणि चला तर तुम्हाला दाखवते रस्सा भाजी. अगदी एवढा एवढासाच वाघाटा होता, त्याचा रस्सा किती केला मी दाखवते. हे बघा, चांगलं नाही पाच दहा मिनिटं मी उकळून घेणार आहे. तर मस्त झालाय, सुगंध पण एक नंबर येतो. फक्त वरून थोडं कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे. नैवेद्य दाखवणं बाकी आहे. जे नैवेद्याचं ताट असतं ना तेच मी किंवा आई जेवायला घेतो. त्यामुळे बघा आणखीन तर कोण जेवलं वगैरे काही नाही आहे. जेवायच्या अगोदर जे आपल्याला ताट करतो तेच दाखवतो. अन्नाचा म्हणजे जास्त म्हणजे काय म्हणतात त्याला, वाया जाऊ नये या बेताने आम्ही खातो ते. असंच माशा वगैरे लागून ठेवण्यापेक्षा खाऊन टाक एवढ्या शेंगा फ्रीजवर येते, कालच्या शेंगा बाकी आहेत. त्यामुळे आम्ही काय करतो, अन्न वाया पण जाऊ द्यायचं नाही आणि वेस्ट म्हणजे आपलं नाश पण होऊन द्यायचं नाही. आठ पंधरा दिवस झाले भरपूर असं ना बाहेर हवा असते ना, त्यामुळं लाईट कमी जास्त कमी जास्त होते आणि शक्यतो लाईट दुपारची नसतेच. फ्रीज उघडलं तर बघते आत भरपूर असं बर्फ साठलेला. म्हटलं चला बर्फ पण काढून घ्यावा आणि जे फ्रीजमध्ये ट्रे वगैरे आहेत ते पण लागलंच घासून घ्यावं. तर आठवड्यातनं एकदा ना फ्रीज साफ करणं होतच होतं आणि त्यानिमित्तानं काय होते, जी ट्रेवरची जी घाण वगैरे असते ते सगळं निघून जाते. आणि एका बाजूला चहा ठेवला होता, चार वाजले होते ना, तर घड्याळाचं सेल ना संपलेलं होतं. तर बंद पडलेलं घड्याळ असू नये असं घरात बोलतात. घड्याळ असो किंवा न लागणारे लोखंडी वस्तू असो, शक्यतो घरामध्ये ते नसूच नये. आणि तुम्हाला सांगते, संध्याकाळी सेल गेला होता बरोबर साडेसहा वाजता. सारखं ते पोरांना बघायची सवय किती वाजले किंवा आपल्यालाही म्हणा, तर ते चुकल्यागत चुकल्यागत वाटत होतं. पहिलं ह्यांना सेल आणायला लावला आणि करेक्ट टायमिंग लावलं तर सव्वा चार वाजले होते बरोबर ना. पावणे चार साडेतीनला माझी कामं चालू आहेत. जसं की बघा घरातली सगळी साफसफाई, ह्यांना मळ्यातलं जायचं, ह्यांचं टायमिंग, चहाचं टायमिंग, बेडशीट वगैरे आवरणं. तुम्हाला सांगते इकडं तिकडं वस्तू इतकं अस्ताव्यस्त झाले होत्या लेंटलवरती. जसं की शेतीचं असो किंवा ह्यांचं हेल्मेट असो किंवा सई परी काहीतरी क्राफ्ट करतात आणि कुठेतरी काहीतरी लपवून ठेवतात. तुम्हाला सांगते जे नाही काय ते सगळं लेंटलवरती जे होतं ते काढलं आणि जाळीजुळी काही नेहमी काढत असते, त्यामुळे इतकं काय नव्हतं. पण म्हटलं चला सगळं धुरळा काढून घ्यावं. हे बघा इतका काय धुरळा नव्हता, पण झाडू फिरवलेलं ऐकत नाही. घर नेहमी स्वच्छ असं वाटतंय, पण शेतकऱ्याचं घर म्हणलं की इकडे तिकडे काहीतरी काय असतं. जसं की बघा लेंटलवरती एक भला मोठा तुम्हाला बॉक्स दिसतंय, तर आपलं यंत्र आहे शेतामध्ये पेरण्याचं, ज्याचं आणखीन घडी मोडलं गेलेलं नाहीये. आता दिवाळीतच त्याचं ना आपलं उद्घाटन होईल असं मला वाटतंय. सुट्टी असलं की नाही बेडशीट किंवा बेडशीटावरती धुरळा खरकटं काहीतरी काय चालूच असते. आणि शेजारचा विहान पण येतो ना घरामध्ये खेळायला, तर सगळ्या बेडवरच्या आधी ना बेडशीट वगैरे बदलून फटकून झटकून घेते, मग सगळे रूम झाडायला घेते. त्याशिवाय ना अगदी फ्रेश वाटत नाही आणि ती दररोजची सवय लागलेलीच आहे. घर घाण हो अगर न हो, दररोजचं झाडू भांडी चार वाजताचं. आणि नळाला पाणी सकाळी किती आम्ही वाट बघत होतो, आलंच नव्हतं. तर साडेचार पाचच्या दरम्यान अगदी कामाच्या <laughs> टायमिंगलाच आलं. तर पाणी भरत भरत घरही साफ करून घेतलं. झाडांना पाणी घालायचं चालू आहे. सध्या शेवग्याच्या झाडाला इतकं फुलांचं भर आहे का भरपूर असं. आणि केळीला पण बघू शकता भरपूर असे फाटे फुटे पिल्ले आलेले आहेत. आणि शेजारी जे आपण जास्वंदीचे लावले होते ना रोपं, ती बऱ्यापैकी फुटलेले आहेत. आणि शेळीचं दूध आहे तर लकीचा फायदाच फायदा आहे आणि त्याची चंगळ आहे म्हटलं तर चालेल. सकाळ संध्याकाळी आई त्याला ना असं शेळीचं दूध घालतात आणि दुपारचं आम्ही ना बिन तेलाची चपाती वगैरे त्याला असते. आणि गार्डनही लागलं साफसफाई करून घेतली. हे बघा जितकं गार्डन तुम्ही स्वच्छ ठेवचाल तितकं आपल्याला म्हणजे मन तर प्रसन्न होतंच, बसायला उठायला पण बरं वाटतं आणि विचूपाट्याची पण भीती वाटत नाही. लागलंच सईच्या डोक्याला ना तेल लावायचं होतं, कारण की सकाळी जे आयुर्वेदिक उपचार केलं होतं ना आम्ही आठवड्यातून महिन्यातून एकदा असं करतोच करतो, त्यामुळे केस दाटही होतात आणि मुलांना आवडतं, ही चांगली गोष्ट आहे. जे तेल मी गेल्या आठवड्यात बनवलं होतं ना, हे बघा कलर असा आला आहे आणि ते तेल आज लावायला घेतलेले, आणखी की मी ते बॉटलमध्ये भरलेले नाही आहे, हाय असेच पातेल्यामध्ये आहे. लागलंच म्हटलं चला <laughs> आईंकडनं आपण पण तेलाची मालिश करून घ्यावे. तर टाळू भरणं म्हणतो ना, टाळूवरती आई ना खूप छान तेल ओतून ना मालिश करतात. इतकंच की आईंचा जोर मला बिलकुल पोचतच नाही. मला तर माझ्या वहिनीचीच आठवण येते, कारण की वहिनी गेलं का नाही तेल वगैरे लावतात, पण वहिनींचं पण अजिबात ताकद पोचत नाहीत. आईंची ताकद आणि वहिनीची ताकद मला सेम सेमच अशी वाटते.
केसाला तेल राहतं तिच्यामुळं.
तेलच जात नाही अगं, डोकं
तेल जात नाही होय.
हा हो.
धुतल्यावरच जाते,
<laughs> सोनूच उडते लगेच आई.
म्हणून मी थोडं लाव म्हणते आजीला.
लय रख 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 होते.
होय नाही सो परे आजी रोज तेल लावते म्हणून तर तुमचे केस दाट झाले ते.
अगं पण किती तेल नाही लावते ती जातच नाही माझं तर.
त्यालाच आजी म्हणते ते का,
आजी बास
हा.
त्यालाच आजी म्हणते ते.
बास ना, मला शाळेला जायचंय, सुट्टी नाही.
<laughs>
उद्या शाळेला जायचं, मग काय होते शाळेला जायला?
आजी नको आजी.
बरोबर, बस बस राहू.
पच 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 चंपू दिसेल नाही.
हं?
चंपू परे, चंपू सौम्या, चंपू सौम्या म्हणते ती शाळेत वा.
हा?
चंपू सौम्या चंपू.
हो काय?
आता बघा की कसं जिरवते तेल आता तुमचं.
उशी लई घाण होत्या. अहो, लय वतलं.
धुवायचं. आज सईच्यामुळे सगळ्यांना तेल लावायचं झालं. जसं की बघा सईचं झालं, परीचं झालं, माझं झालं, राहिल्या आई. आईनं म्हटलं चला तुमचं पण तेलाचे मॉलिश करून घेते. तसं जुन्या माणसांना दोन्ही टाइम तेल लावल्याशिवाय विंचरू वाटत नाही. थोडं का होईना तेल लावतातच लावतात. म्हटलं आईनं पण तुमचं टाळू आणि एक आणि एक असं भांग पाडून पाडून आम्ही प्रत्येक ठिकाणी चोळत असतो आणि मस्त वाटते. डोळ्यात तेल उतरेपर्यंत चोळणं आमचं चालू असते आणि ह्यातच प्रेम आहे बरं का. आमच्या गप्पा मारत मारत तिथं तेल लावायचं चालू आहे. महिन्या दोन महिन्यातून असं सासू सुना एकमेकांना तर तेल लावतोच लावतो. तर आईचे पाय पण चोळायचे होते ना, तर सई दररोज चोळते. त्यात काय झालंय, सई पाच सहा दिवस झाले इतके थकून येते ना, संध्याकाळच्या आठलाच ती झोपून जाते. त्यामुळं आईचं पायाचं चोळणं तसंच राहिलंय. म्हटलं चला आईनं आता मी चोळून द्यावं. जसं की बघा आई म्हणते तुझे तुझी ताकद तर सोनू ताकदमध्ये बरंच फरक पडतंय. तर एक दिवसाआड दोन दिवसाआड चोळत जा, तर आईंना पण थोडंसं बरं वाटतंय. आणि जी डबी होती ना चोळायची, तर ते लोशन बघा आई आईचं आधी एक आटलं होतं, त्या लोशनचं आईनं ना माळ ठेवले आणि दुसरी डबी पाहिजे परी म्हणते मला, आई म्हणते त्यांना, सई म्हणते तिला. असं कोणाकोणाच्या घरी होते, एखाद्या आपण एका डबीत काहीतरी वस्तू आणलंय, ती वस्तू कधी संपेल आणि ती डबी किंवा बाटली कधी मिळेल असं कोणाकोणाला वाटतं हे मात्र नक्की सांगा.